की जय भवानी. एक लढा
कॅन्सरग्रस्तांसाठी, कॅन्सरग्रस्तांसाठी.
एक लढा.
कॅन्सरग्रस्तांसाठी हॉस्पिटल, टाटा हॉस्पिटल.
जय भवानी.
कॅन्सरग्रस्तांसाठी, कॅन्सरग्रस्तांसाठी.
एक लढा.
कॅन्सरग्रस्तांसाठी हॉस्पिटल, टाटा हॉस्पिटल.
मी तांबाटी गावचा रहिवासी असून आमच्या इथं टाटाचं कॅन्सर हॉस्पिटल तयार होत आहे आणि त्याचं समर्थन करण्यासाठी आम्ही आज तांबाटी गावचे शेकडो ग्रामस्थ आणि महिला भगिनी इथे उपस्थित राहून तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांना आम्ही सहकार्य करण्याच्या भावनेतून त्यांना निवेदन देण्यासाठी आज इथे उपस्थित राहिलो आहोत. आता याच्यामध्ये आमच्याबरोबर आज ग्रामपंचायत बॉडीतील सर्व उपसरपंच आमच्याबरोबर उपस्थित आहेत आणि पूर्ण बॉडी आमच्या ह्या ग्रामस्थांबरोबर आहे. आणि आमचा पाठिंबा म्हणजे आमच्या ज्या गावाच्या समस्या आहेत त्या तहसीलदार साहेब, टाटाचं व्यवस्थापन आणि आमदार साहेब यांच्या नेतृत्वातून ग्रामस्थांना विचारात घेऊन त्या सगळ्या रस्त्यांच्या ज्या समस्या होत्या त्या दूर करण्यात आलेल्या आहेत. त्या आता आम्हाला तहसीलदार साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे निवेदन देत्या वेळेस. नाही, विरोध हा निव्वळ विरोधासाठी नसावा, त्याच्यातून आपल्या गावाचा विकास कसा साधता येईल. कारण टाटाचं कॅन्सर हॉस्पिटल आज तयार होतं आहे. आज लाखो लाखो पेशंटला टाटाच्या माध्यमातून जीवनदान मिळणार आहे आणि त्याच्या पलीकडचं योगदान काही नसणार आहे. आणि म्हणून आम्ही टाटाचं हॉस्पिटल झालं पाहिजे ह्यासाठी आज आम्ही शेकडोच्या संख्येने इथे उपस्थित आहोत.